बुधवार दिनांक 4 नोव्हेंबरच्या रात्रीच्या 8च्या सुमारास तालुक्यातील दहिवाडी शिवारातील शेतकरी मदन प्रभाकर जाधव यांच्या 24 गुंठे असलेल्या ऊसाच्या शेतीस अचानक आग लागली. या आगीत 24 गुंठे ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली. घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सदरील ऊस कोळपेवाडी येथील साखर कारखान्यास विकला गेला होता. 2 दिवसात हा ऊस कारखान्यास देण्यासाठी काढण्यात येणार होता. मात्र बुधवार रात्री 8च्या सुमारास लागलेल्या या आगीने या शेतकऱ्याचे होत्याचे नव्हते केले. 24 गुंठे ऊस जळून खाक झाला आहे. त्याबाबत मदन प्रभाकर जाधव यांनी त्याबाबत अधिक माहिती दिली. घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. SN न्यूजसाठी दहिवाडीहून दीपक जगताप.
नमस्कार, मी मदन प्रभाकर जाधव, राहणार दहिवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून दहिवाडी गावामध्ये गट नंबर 50मध्ये माझं 24 आर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावरती मी 15/10/2019ला ऊसाची नोंद केली असता त्या ऊसाला तोड आली होती आणि तोड आल्याच्या नंतर त्या ऊसाला तोड आल्याच्या नंतर कामगार 12 वाजता आले आणि 5 वाजता त्यांची सुट्टी झाली. सुट्टी झाल्याच्या नंतर ते कामगार घरी गेले. मी पण गावात राहिला असल्यामुळं गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती माझं शेत आहे आणि मी गावात गेल्यानंतर घरी तर 8 वाजता मला कळालं का ऊसाला आग लागली म्हणून. तर जवळचे माझे मित्र भगवान जगदाळे, गोरख धेनक यांनी मला फोनवरती कळवलं आणि मी आलो. बराचसा मित्रपरिवार जमा झालेला होता आग विझवण्यासाठी, पण आग आटोक्यात आली नाही. त्याच्यात माझं आर्थिक भरपूर प्रमाणात नुकसान झालं आणि मी ती ऊसाची लागण करीत असताना जो मी खर्च केलेला होता हा सगळा सावकारी कर्ज घेऊन खर्च केलेला होता. तर मी असा हे म्हणजे कामाला जाऊन वगैरे मी माझा प्रपंच चालवतो, परंतु मला मित्रपरिवारानं मदत केली असता मी सगळे हे केलं होतं खर्च. तर आता त्याच्यात माझी नुकसान झाली. आता मला काय असा आधार राहिलेला नाही, त्याच्यामुळं मी आता संकटात आलो एकदम आणि त्याच्यामुळं माझ्या आता एकदम हे प्रसंग असा आलेला आहे.
माझं नाव गोरख नरहरी धेनक. इथं आमच्या दहिवडीमध्ये जाधवचं काही क्षेत्र, काल त्या क्षेत्रामध्ये ऊस होता.
काल सकाळी 11 वाजता तिथं तोड बसली होती आणि लेबरची सुट्टी संध्याकाळी 5-5:30ला झाली आणि जाधव पण घरी गेले आणि संध्याकाळी 7:30, सव्वा, सॉरी, 8च्या आसपास त्यांचा तो ऊस चेतला. चेतला तर मग मी त्यांना फोन केला, त्यांच्या भावाला केला, आमचा मित्रपरिवार बोलावला, आजूबाजूच्यांना बोलावलं. आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्याच्या पुढे गेल्या असल्यामुळं आम्ही काही विझू शकलो नाही आणि त्यांची आर्थिक म्हणजे खूप खूप मोठी नुकसान झालेली आणि त्या परिवारावर आज प्रसंग कोसळलेला आहे.